नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत माता पालक गट बैठक सभा यांचे नोंदी किंवा अहवाल लेखन कसे करावे या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. माहे सप्टेंबर 2025 करता यामध्ये सभा क्रमांक 12साठी आपण लेखन कसे करावे या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, हा व्हिडिओ लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या माता पालक गटाची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरून आपण हे प्राप्त करू शकतात. या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे, अनुक्रमांक, माता पालक गटाचे सदस्यांचे नाव किंवा गटाचे नाव या ठिकाणी मेन्शन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आठवडा आणि भेटीचा दिनांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. थोडक्यात या पद्धतीने आपल्याला लेखन करून घ्यायचं आहे. दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. येथील निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत विद्यार्थ्यांच्या माता पालक गटाची शैक्षणिक वर्ष 2025-26 मधील 12वा आठवडा मासिक सभा बैठक घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने लेखन करून घ्यायचं आहे. पुढे सर्व मातांना नमस्कार करून आजच्या या बैठकीला सुरुवात करण्यात आली. आशा आहे मागील आठवड्याचा व्हिडिओ आपणास आवडला असेल. मागच्या आठवड्यातील वर्कशीट चित्र मोजून योग्य अंकाभोवती गोल करण्याची क्रियाकृती मुलांना कशी वाटली याबद्दल माहिती विचारण्यात आले. तसेच पावसाळ्यात उपयुक्त घरगुती टिप्स तुम्हाला काही फायदा झाला का याबाबत मातांना त्यांचे अनुभव विचारण्यात आले. बऱ्याच मातांनी आपले अनुभव सांगितले. त्यानंतर सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून मातांनी फोटो काढले व प्रथमच्या प्रतिनिधींना पाठवण्यात आले. पुढची कृती आहे करून पाहूया. यामध्ये सर्व मातांना गोलात बसवण्यात आले. एका पिशवीमध्ये प्रत्येक आकाराचे गोल, चौकोन, त्रिकोण, आयात, स्टार, अंडाकृती इत्यादीचे दोन दोन कटआउट ठेवण्यात आले व पिशवी प्रत्येक मातेजवळ देण्यात आली. आता पिशवीत न बघता डोळ्यावर पट्टी बांधून समान दोन आकार शोधायला सांगा, म्हणजेच जोडी शोधायला लावली व त्या आकाराचे नाव सांगून तो आकार सर्व मातांना दाखवावा. ही क्रियाकृती सर्व मातांनी करायची आहे. मातांना हा खेळ खेळताना खूप आनंद झाला. पुढील कृती आहे कृती क्रमांक 2, काही नवीन शिकूया. या आठवड्यात व्हिडिओ क्रमांक 12 नुसार व मागच्या आठवड्यात आपण पावसाळ्यातील किचन टिप्स याबाबत पाहिले. प्रत्येक आठवड्याला आपण आयडिया व्हिडिओ पाहतात. काही कारणास्तव आपण जर आयडिया व्हिडिओ पाहू शकलो नाही तर परत तो आपणास कसा पाहता येईल याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत.
सर्व मातांना मोबाईलच्या गुगल सर्च बारवर जायचं आहे. त्या ठिकाणी प्रथम ओपन स्कूल हे सर्च करून घ्यायचे आहे. त्या ठिकाणी पहिलं सर्च येईल त्यावर क्लिक करून ओपन करून घ्यायचे आहे. त्यामध्ये आपल्याला मराठी भाषा हे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यामध्ये मातांसाठी असे म्हटले आहे, त्याला क्लिक करायचे आहे आणि त्या ठिकाणाहून आपण आयडिया व्हिडिओ पाहू शकतो. याचे प्रात्यक्षिक मोबाईलमध्ये करून दाखवण्यात आले व सर्व मातांना ते समजले. पुढची कृती आहे कृती क्रमांक 3, घरी जाऊन मुलांबरोबर करून घेऊया. चित्रात दाखवल्याप्रमाणे मुलांना घरी गेल्यावर पतंगाचे चित्र काढून द्या. मुलांना त्यांचे आवडीचे अंक व अक्षर पतंगाच्या गोलात लिहावयास सांगा व त्यामध्ये आवडता रंग भरण्यास सांगा. वर्कशीट पूर्ण झाल्यावर पुढच्या आठवड्यात आपण सोबत घेऊन या. ही वर्कशीट सोडवताना मुलांना आनंद झाला का? त्यांचा अनुभव पुढील आठवड्यात शेअर करा. या पद्धतीने आपणास सप्टेंबरमधील सभा क्रमांक 12साठी लेखन करता येणार आहे. धन्यवाद.